अनेक कारणांनी आपल्या घरी पेढे येतात, पण त्या पेढ्यांचं काय करायचं? शुगरचा त्रास असल्यामुळे ते पेढे खाल्ले जात नाहीत. मग पेढ्यांचं काय करायचं असा प्रश्न पडतो. तर आज आपण नवीन पदार्थ बघूयात, पेढ्यांच्या साटोऱ्या. पेढ्यांच्या साटोरीसाठी लागणारे साहित्य: पेढे, जायफळ पूड, एक वाटी रवा, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, दोन चमचे तांदळाचे पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि मोहनासाठी तेल. परात घ्यावी, त्यामध्ये रवा, मैदा, गव्हाचे पीठ, बेसन व तांदळाचे पीठ घालावे. नंतर चवीनुसार मीठ घालावे. मोहनासाठी तेल ग गरम करावे. तेलाचे मोहन तयार आहे, ते आता आपण सर या सर्व पिठांवर घालूयात. प्रकारे तेलाचे मोहन सर्व पिठांना लावून घ्यावे. लागेल तसं पाणी घालून साटोरीचे पीठ भिजवून घ्यावे. मऊसूत अशी कणिक मळून झालेली आहे. आता ती आपण दहा ते पंधरा मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात. कणिक मुरेपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. त्यासाठी पेढे आणि जायफळ पूड मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. प्रकारे मिक्सरमध्ये पेढा बारीक करून घ्यायचा. आता आपण याच्या साटोऱ्या लाटून घेऊयात. तांदूळाच्या पिठीवर आता आपण साटोऱ्या लाटून घेऊयात. नाजूक तुपावर साटोऱ्या भाजून घ्याव्यात. मस्त अशी साटोरी फुगलेली आहे. साठोऱ्या तयार. आता आपण डिश सर्व करूया. तयार आहेत खुशखुशीत पेढ्याच्या साटोऱ्या.